विद्यार्थी मित्रांनो, ब्रिटिशांनी या देशामध्ये ज्यावेळेस घोषित केलं की आम्ही आपल्या देशाला स्वातंत्र्य देणार आहोत, म्हणजे देणार आहोत हे काय ते स्वतःहून दिलेलं नाही, यासाठी खूप मोठा स्वातंत्र्य लढा उभा करण्यात आलेला होता. आणि या स्वातंत्र्य लढ्याचा एकंदरीत परिणाम म्हणून ब्रिटिशांना शेवटी भारताला स्वातंत्र्य द्यावं लागलं. त्याला दुसरंही कारण होतं की दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्लंडची ही म्हणजे इंग्लंडचा जरी जर्मनी बरोबर विजय झाला असला तरी मोठ्या प्रमाणावरती त्यांची हानी झालेली होती. आणि आपण जर दुसऱ्या देशामध्ये सत्ता गाजवत राहिलो तर एक दिवस आपला देश पारतंत्र्यात जाईल अशी भीती त्यांना वाटली. त्यामुळं आशिया आणि आफ्रिका खंडामधील सर्व देश जे त्यांच्या आधिपत्याखाली होते या सर्व राष्ट्रांना त्यांनी स्वातंत्र्य देण्याचं ठरवलं. आणि ज्यावेळेस भारतीय त्यावेळेचे काँग्रेसचे नेते होते त्या नेत्यांना ही बातमी सांगितली, त्यावेळेस भारताचं संविधान तयार करण्याची सुरुवात सुरुवात झाली. आता याच्यामध्ये सुद्धा खूप अडथळे झाले. सुरुवातीला संविधान तयार केलं गेलं, त्यानंतर फाळणी झाली. फाळणीमुळं फाळणी झाल्यामुळं परत त्या संविधानामध्ये थोडा बदल करावा लागला. जम्मू काश्मीरसाठी स्वतंत्र व्यवस्था करावी लागली. जे तीनशे सत्तर कलम होतं ते आता हटवलेलं आहे. हे जम्मू काश्मीरसाठी स्वतंत्र राज्यघटना होती. अशा प्रकारे त्यामध्ये बदल सुद्धा करावे लागलेले आहेत. आता ज्यावेळेस भारताची राज्यघटना लिहायची, मग आता यासाठी घटना समितीची स्थापना करायची होती. मग घटना समितीमध्ये कोणाला घ्यायचं आणि या घटना समितीमध्ये महत्वाची जी समिती होती, जी संविधानाचं लेखन काम पूर्ण करणार होती, ती मसुदा समिती होती. आता मसुदा समितीवरती नेमणूक कोणाची करायची? सुरुवातीला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या यादीमध्ये दिलेलं नव्हतं. आणि संविधान समितीवरती येण्यासाठी सुद्धा तुम्ही जर व्यवस्थित इतिहास वाचला तर तुमच्या लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान समितीवरती येण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करावे लागले. ब्रिटिशांची मदत त्यांना घ्यावी लागली आणि ब्रिटिशांच्या मदतीने ते भारतीय संविधान समितीवरती आले. आणि जी आपल्या घटना समितीचे अध्यक्ष तत्कालीन भारताचे पहिले राष्ट्रपती, आपले जे राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, हे घटना समितीचे प्रमुख होते. आणि घटना लिहिणारी जी समिती होती ती होती मसुदा समिती. आणि या मसुदा समितीचे प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बनवण्यात आलं. आता घटना लिहायची म्हणजे काय आपण पुस्तक लिहिण्यासारखं नाही किंवा काल्पनिक गोष्टीला त्या ठिकाणी वाव नाही.
कित्येक वर्षापासून गुलामगिरीमध्ये, अन्यायामध्ये पडणारा समाज या देशामध्ये आहे. आजपर्यंत अनेक वेगवेगळ्या शाह्या या देशामध्ये आल्या आणि गुलामगिरीमध्ये या देशामध्ये लोकांनी जीवन जगलेलं आहे. अशा लोकांना स्वतंत्र अशा प्रकारची भारतीय राज्यघटना बनवायची यासाठी त्यांनी काम सुरू केलं. आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अमेरिकेची राज्यघटना असेल, फ्रान्सची राज्यघटना असेल, आयर्लंडची राज्यघटना असेल, अशा वेगवेगळ्या कॅनडाची राज्यघटना असेल, अशा वेगवेगळ्या देशांच्या राज्यघटनाचा अगोदर त्यांनी अभ्यास केला. कारण कोणत्याही देशाचं संविधान जसं आहे तसं स्वीकारणं चुकीचं होतं. आपल्या लोकांसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत ह्या त्या संविधानामध्ये अभ्यासल्यानंतर ज्या ज्या गोष्टी आपल्या लोकांसाठी आवश्यक आहेत त्याच गोष्टी बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये स्वीकारल्या. जसं की स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तीन जे घटक ज्याच्यामुळे आज आपण स्वतंत्र आहे, आपल्याला इक्वलिटी मिळालेली आहे, बंधुतेने आपण राहत आहोत, हे तीन जे महत्वाचे घटक आहेत हे आपण फ्रान्सच्या राज्यघटनेमधून स्वीकारलेले आहे, फ्रेंचमधून, तसंच अमेरिकेच्या राज्यघटनेमधून, इंग्लंडच्या राज्यघटनेमधून बऱ्याच गोष्टी आपण स्वीकारलेल्या आहेत आणि ही भारताची राज्यघटना तयार झालेली आहे. आता भारताची राज्यघटना तयार केली विद्यार्थी मित्रांनो, तो आजचा दिवस आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी भारताची राज्यघटना पूर्णपणे लिहून पूर्ण झाली आणि ती आपल्या देशाचे राष्ट्रपती, तत्कालीन राष्ट्रपती, त्यानंतर गृहमंत्री, त्यानंतर मौलाना आझाद यांच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना सुपूर्द केली. तो आजचा दिवस आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो आणि आजपासून बरोबर दोन महिन्यानंतर सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी म्हणजे एक स्वातंत्र्य दिन आणि एक प्रजासत्ताक दिन साजरा करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण या देशामध्ये राहणारे जे लोक आहेत खऱ्या अर्थानं त्यांना सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास पासून स्वातंत्र्य मिळालं. का? कारण मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, जीवन जगण्यासाठी जे हक्क आवश्यक आहेत हे हक्क आपल्याला एकोणीसशे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून प्राप्त झाले.
भारतीय राज्यघटनेच्या तिसऱ्या भागामध्ये मूलभूत हक्क दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज जीवन जगत असताना या प्रत्येक हक्कांचा वापर करतो, पण बऱ्याच लोकांना आपल्याला कोणते हक्क भारतीय राज्यघटनेने दिलेले आहेत हे माहिती नाहीत. लक्षात घ्या, स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे, समतेचा हक्क दिलेला आहे, शोषणाविरुद्धचा हक्क दिला आहे, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क दिलेला आहे. आणि हे हक्क जर कोणत्या व्यक्तीकडून, कोणत्या संस्थेकडून, कोणत्या समूहाकडून, संघटनेकडून जर डावलले जात असेल तर सहावा हक्क दिला आहे, घटनात्मक उपाययोजना करण्याचा हक्क. तुमचा जर मूलभूत हक्क डावलला गेला तर तुम्हाला डायरेक्ट उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाकडे अपील करण्याचा अधिकार दिलेला आहे. एवढं मोठं आपल्या राज्यघटनेमध्ये तरतूद केलेली आहे. पण दुर्दैव असं आहे की विद्यार्थी मित्रांनो, आपण कधी संविधान वाचून पाहत नाही. आज संविधान दिन आहे, याच्या निमित्तानं एक गोष्ट लक्षात ठेवा, आज संविधान दिन ते पुढच्या वर्षीचा संविधान दिन या एक वर्षामध्ये आपल्या देशाची सर्व राज्यघटना आपण वाचून काढायची आहे, जेणेकरून कमीत कमी आपल्याला समजलं पाहिजे की भारतीय राज्यघटनेने आपल्याला दिलं तरी काय आहे, ती कशा प्रकारची आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान सुपूर्द केलं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या मनाने सांगितलं की या देशाची राज्यघटना लिहित असताना मला जास्त कष्ट सहन करावे लागले नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य माझ्या डोळ्यासमोर होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये रयतेला जो न्याय दिला जात होता, जे स्वातंत्र्य दिलं जात होतं, तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी तशा प्रकारची या देशाची राज्यघटना तयार केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, कारण की जगामधील सगळ्यात मोठी लिखित राज्यघटना जर कोणत्या देशाची असेल ती भारताची आहे. विद्यार्थी मित्रांनो, जगामधील सगळ्यात मोठी लिखित राज्यघटना, आणि याच राज्यघटनेनं इंग्लंड सारखा देश असेल, अमेरिका सारखा, स्वित्झर्लंड सारखा देश ज्याला आपण प्रगत समजतो, पण या देशामध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. कित्येक वर्ष त्यांना मतदानासाठी लढावं लागलं, झगडावं लागलं, आंदोलने करावे लागले, त्यावेळेस त्यांना मतदानाचा हक्क प्राप्त झाला. पण भारतीय राज्यघटनेने सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास पासून गरीब असो, श्रीमंत असो, सुशिक्षित सुशिक्षित असो, अडाणी असो, सर्वांना एक मतदानाचा अधिकार, एक मतदानाचा अधिकार दिला. एक म्हणजे कसा, या देशामधला साधारणचा साधारण माणूस सुद्धा एकच मतदान करू शकतो आणि या देशाचा पंतप्रधान जरी असला त्याला सुद्धा फक्त एकच मतदान करण्याचा अधिकार आहे. स्त्री पुरुष सर्वांना अधिकार देऊन टाकला. विद्यार्थी मित्रांनो, आता राज्यघटना लिहून तयार झाली, राज्यघटनेचं प्रस्तावना तयार करायची होती. आता या प्रस्तावनेची सुरुवात कशी करायची हा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर पडलेला होता. त्यावेळेस सर्व धर्मीय परिषद बोलवण्यात आलेली होती आणि या सर्वधर्मीय परिषदमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी हा प्रश्न मांडला की आपलं प्रिएम्बल जे आहे याची सुरुवात कशी करायची, कोणत्या शब्दाने करायची. आता ही प्रस्तावना महत्वाची आहे. मग शब्द असा असला पाहिजे की जो सर्वांना मान्य असला पाहिजे. ज्या वेळेस ख्रिश्चन लोकांना विचारलं की संविधानाची सुरुवात कशी करायची, त्यावेळेस ते म्हणले in the name of God, अशा प्रकारे तुम्ही याची सुरुवात करू शकता. मुस्लिम धर्मगुरूंना विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की इस कुरान को हाजिर नाजर मानकर इस संविधान की शुरुआत की जाए. शीख लोकांना विचारलं त्यावेळेस सांगितलं वाहे गुरु की दास्ता वाहे गुरु की फतह, अशी संविधानाची सुरुवात करा. हिंदू धर्मगुरूंना विचारलं तेव्हा म्हणले ओम नमः शिवाय अशी सुरुवात करा. पण बाबासाहेबांनी विचार केला, मी जर ओम नमः शिवाय सुरुवात केली तर हिंदू लोकांना ते मान्य होईल पण इतर लोकांना ते मान्य होणार नाही. In the name of God अशी जर सुरुवात केली तर हे ख्रिश्चन लोकांना मान्य होईल पण इतर लोकांना ते मान्य होणार नाही. बाबासाहेबांना सुरुवात अशी करायची होती की सर्व भारतीय लोकांना ते मान्य झाली पाहिजेत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्या संविधानाची सुरुवात करण्यात आली आम्ही भारतीय लोक. कारण भारतीय म्हटल्यानंतर इथं कोणती जात नाही, इथं कोणता धर्म नाही, पंथ नाही, वंश नाही, लिंग नाही, कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी भेदभाव नाही. आणि आपल्या संविधानाची सुरुवात आम्ही भारतीय लोक अशा प्रकारे सुरुवात केली. आणि त्या दिवसापासून म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून ते आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आज तागायतपर्यंत त्याच प्रकारे आपण संविधान पुढं प्रस्तावना म्हणत आहोत. आणि प्रस्तावना आणि आता मी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी एक महत्वपूर्ण एवढी गोष्ट लक्षात ठेवा की कमीत कमी आपल्या देशाचं जे संविधान आहे हे पुढच्या वर्षीपर्यंत सगळ्यांनी निश्चय करा की आम्ही ते पूर्णपणे वाचून काढू. लक्षात? या ठिकाणी मला आज या बोलण्याची संधी दिली संविधान दिनानिमित्त, त्यामुळे त्याबद्दल मी आभारी आहे. जय हिंद, जय त्रिमूर्ती. धन्यवाद.
धन्यवाद दवणे सर.